भाजपला गेलं तर आपण समजायला पाहिजे तिथे मत आरक्षणाच्या विरोधातलं मतदान गेलं तर आपण समजायला पाहिजे तिथे शेतकऱ्यांच्या विरोधातलं मतदान गेलं तर आपण समजायला पाहिजे की मंगळवेगाचा पाणी प्रश्न जो आहे तो नाही तुमला पाहिजे म्हणून ते मत भाजपला गेलं तुम्ही एवढ्या मोठ्या मनाचे की दोनदा तुम्ही त्यांना निवडून आणलं एवढंच नाही तर तो तुम्ही पण काय म्हणून मला माहित आहे एक साधारण सांगा सत्ता त्यांची पंतप्रधान त्यांचे एकदा तरी आरक्षणाबद्दल लोकसाहेब बोललेत का एकदा तरी शेतकऱ्यांबद्दल बोललेत का एकदा तरी महागाई बद्दल बोललेत का नाही तुमचा वाक्य केला मदत घेतली सत्तेची फक्त मजा केली या लोकांनी आणि वातावरण बोलापूर्ण उपस्थित

भगीरथ दादांची उमीर जाणवली आम्ही गावात यायच्या अधिक चावळीवर त्या ठिकाणी एक छोटीशी बैठक घेतली आणि त्याच्यानंतर भगीरथदा माझं बोलणं अनेकदा झालं आणि आज खरं तर जी वचन आम्ही दिलेलं एकमेकांना त्या वचनाची पूर्तता आम्ही या ठिकाणी करत आहोत आणि म्हणून सभा बंटी दादा आणि अमितदादा आपण करत आहोत मी सुरुवातीला भगिराथ दादांचे मनापासून आभार मानते कि तुम्ही या बहिणीच्या सोबत लड़ा ही लढाई माहिती नव्हतं की जे आपल्या समोरचे उमेदवार आहेत मला ह्या सभेची जो आहे तो खाली आणायचा नाहीये त्यांचं नाव घेऊन पण जे विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहेत मला माहिती नव्हतं की नाना गेल्यावर त्यांच्या पोट निवडणुकीत त्यांनी अशी भाषा वापरलेली माहिती नव्हतं काय संस्कृती असू शकते अशा लोकांची त्यांनी परवा पण दाखवलं जेव्हा सोलापूर शोभा यात्रा होती त्यांनी ती घोषणेबाजी घोषणाबाजी दिली त्याच्यातून तमाम सोलापूरकरांना कळलं की ह्या लोकांची किती विकृत मानसिकता आहे ते आज आल दिसून आलं आमचं सोलापूर हे सुसंस्कृत आहे आमच्या सोलापूरची लोक उत्तरनगरची लोक हे संतांचं गाव आहे संतांचं शहर आहे तुम्ही इकडे येऊन समाजा समाजामध्ये ते निर्माण करता तुमची हिंमत कशी होते येऊन भांडण लावायची आता त्यांना दाखवून द्या त्यांची जागा भाजपच एकच एकच त्यांचं एकमेव उद्दिष्ट असतो ते कामाबद्दल बोलत नाही तुम्ही बघताय त्यांची अनेक भाषण टाळा मागच्या वीस दिवसाची कामाबद्दल भाजपचे उमेदवार बोलतच नाहीये फक्त धर्म जात पात यावरच त्यांची सगळी निवडणूक चालू आहे त्यांनी या देशाला कीड लावली या देशाला कीड लावली धर्माची जातीची बाजीची आपण नेहमी तुम्ही नेहमी सर्व धर्म मतदान केलंय तुम्ही नेहमी काम करणाऱ्या लोकांना मतदान केलंय आज भालके नानाने कधी जन्म जातीपातीच राजकारण केलं नाही तुम्ही खंबीरपणे कारणात त्यांनी तळागाळातल्या लोकांची काम केली आणि हेच भाजपची लोक हेच भाजपची लोक आपल्यामध्ये येऊन आपल्यात स्टेट निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत की कीड लागले ती आपल्याला उठून टाकून द्यायचे आता दादा म्हणाले की त्यांच्याकडे काही मुद्देच नाही आहेत ते म्हणतात मोदीजींकडे बघून उमेदवार कोणी असू दे तुम्ही मतदान मोदीजींकडे बघून करा अजून किती आपला अपमान करणारी होता त्यांना आपली किंमतच नाही नाहीये भाजपला लोकांची किंमत नाहीये भाजपला लोकांच्या मताची किंमत किती अपमान आपण जाऊन करणार मला सांगता मला सांगा ते म्हणतात उमेदवार तुम्ही माझे दोन वेळेस दिले त्यांनी त्यांच्यामध्ये सोलापूरचं नुकसान झालं दोन उमेदवार कोऱ्या पाट्या त्यांनी काही काम केलं नव्हतं काही अनुभव नाही तरी मोठ्या मनाने त्यांनी लोकांना मतदान केलेलं पंधरा ,00 लाखाचं एक अमिश दाखवलेलं आणि त्यावर लोकांनी त्यांना मतदान केलं आज दहा वर्षानंतर लोकांना कळत की ते पंधरा लाखाची मोठी खो खोट त्यांचं वाक्य होत खोट मात्र रेटून बोलतात ती त्यांची परंपरा आहे आज दहा वर्ष झाले पंधरा लाख कोणाच्याही खात्यात जमा झाली नाही ना। त्या उलट महागाई उच्चांक गाठलाय तीनशे रुपयाचे सिलेंडर बाराशे रुपये झाले रेशन दुकानात माझ्या बहिणींना धान्य मिळत नाही राक्ष तुमच्या उद्यावर बसलाय त्या खता टक्के हॉटेलमध्ये गेला तर तिथे त्यांची हिंमत कशी होते ते म्हणतात आम्हाला संविधान बदल बदलायचं आहे आणि म्हणून आम्हाला राज्यसभेत बहुमत पाहिजे एवढी हिंमत त्यांची कशी होते की संविधान बदलण्याचं भाष्य ते करतायत त्या ठिकाणी संविधान बदललं तर आरक्षण टिकणार नाही संविधान ना बदललं तर आपला आवाज ते दिल्लीपर्यंत पोहोचणार नाही संविधान ना बदललं तर शेतकऱ्याचं अस्तित्व या ठिकाणी निघून जाईल आणि म्हणून ही गरज आहे की आपण सगळ्यांनी एकत्र होणं आणि लोकशाही वाचवण्यासाठी संविधान वाचवण्यासाठी हा लढा आहे एक वेळेस या लढाईमध्ये माझी साथ द्या आणि पुढची सगळी लढाई ती सक्षमपणे तुमच्यासाठी एकटी लढाईला करावी माझ्या आई वडिलांनी माझ्या पक्षाने मला जी संस्कृती दिली आहे की आमदार खासदार आम्ही घरी असतो इथे तुम्ही मालक आम्ही सेवक आहोत इथे मी तुमची नोकर आहे आणि मी राजकारणात सत्तेसाठी आणि टक्केवारीसाठी नाही आहे यांच्यासारखी म्हणून माझ्यापासून तुम्हाला काही त्रास नाही आणि मी मिडीला घाबरत पण नाही मी बोलते आणि आम्ही नाही बोलतो कोण आणि ते काय आरक्षणाबद्दल बोलणार नाही कारण त्यांच्या पक्षात एवढी हुकुमशाही आहे की लगेच ते काय बोलले तर त्यांच्या मागे एरी लावतील मी तर म्हणत होती जा जेल मध्ये हिरो मागणार अशोक चव्हाण साहेबांनी सांगितलं पण जाऊ दे त्यांचे काही वेगळं कारण होत पण हे अशा पद्धती आणि मी तुम्हाला सांगते हो, हो चारशे पार चारशे पार वगैरे काही नाही हे दीडशेच्या वर जाणार नाही त्यांचा असता ते अरविंद केजरीवालजींना कशाला अटक केली एका रात्री एवढा जर विश्वास असता तर ते हेमंत सोरेन ना का अटक केली काँग्रेसची सगळे खाती एका रात्री सील का केली एवढा जर विश्वास असता तर कालच्या मतदानानंतर म्हणा तिघ जण असे एकत्र आले म्हणून आता पुढे काय करायचं कारण का करा कालच्या एक्झिट ओपिनियन आणि एस मध्ये त्यांची संख्या एकदम कमी झाली आहे भीती आहे त्यांच्या पायाखालची वाळू आता सरकारला लागली कारण का लोकांनी ठरवलंय पण मोदी मीडिया दाखवत नाही हरियाणा असेल पंजाब असेल सगळीकडे शेतकऱ्यांच्या मनात एवढा रोष आहे ना या सरकारच्या विरोधात आणि बाकीचं जाऊ दे सोलापूरातच जेव्हा मी गावोगावी जातो काय काय गावात म्हणतात आमचं ठरलंय आणि मी तुम्हाला निराश करणार नाही जसं मागच्या दोन खासदारांमुळे सोलापूरचं वाटोळ लागलं बीजेपीच्या त्यांनी त्यांच्याच पक्षाने त्यांना पावती दिली निष्क्रिय होण्याची तीनदा बघाव्या लागले पहिलं आलं त्यांनी काय काम नाही दिलं केलं म्हणून दुसरा दिला त्यांनी काय काम नाही दिलं म्हणून आता उतरा दिला <laughs> म्हणजे सध्या असून सुद्धा त्यांना तीन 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 उमेदवार बदलावे लागतात की किती कि ही आहे आणि किती अपमान आहे तुमच्या मताचा तुम्ही विचार करा किती मोठा अपमान आहे लोकशाहीमध्ये त्या मतदानाचा जेणे त्यांना मतदान केलं तुम्ही एवढ्या मोठ्या मनाचे की दोनदा तुम्ही त्यांना निवडून आला एवढंच नाही तर पोट निवडणुकीत पण काय झालं मला माहित आहे कोणत्या अमिषाला काही योग बळी पडले मला माहित नाही पण नुकसान मंगलवेडाचा झालं नुकसान पंढरपूरचं झालं अजूनही ती ती गावं आहे तीनलेली आहेत त्या गुरांना छावण्या मिळाल्या नाही आहेत मागची बिला नाही तेव्हा भालगे नाना आणि शिंदे साहेबांनी जी उपसा सिंचन योजनेला मंजुरी दिलेली ती कुठेतरी मारावं लागली हे विरोधी पक्षाचं दबाव तंत्र म्हणून पण लगेच हे श्रेय या लोकांनी घेतला आयत्या बेळात ना गोवा यांचं हि classes पद्धतच आहे. ते आदम मास्टर साहेबांनी घर आणली तीस हजार. ते पण नराज मोदींनी केलं. अरे च्या! मनमोहन सिंग आणि सोनिया गांधीजींच्या आशीर्वादांनी सोलापुरात आणलेली. त्यांनी काही कामं केली नाहीये. एक साधा रस्ता. मला सांगा सत्ता त्यांची, पंतप्रधान त्यांचे, खासदार त्यांचे. एकदा तरी आरक्षणाबद्दल लोकसभेत बोललेत का? एकदा तरी शेतकऱ्यांबद्दल बोललेत का? एकदा तरी महागाई, अध्यक्ष बोलले त्या नाही तुमचा वापर केला मत घेतली फक्त मजा केली या लोकांनी आणि वातावरण सोलापूरच झाला ज्या अन्नदाता शेतकऱ्याच्या पोटावर जे सरकार मायबाप सरकार आपण म्हणतो त्या सरकारने तुमच्या पोटावर पाय दिला त्याच्यापेक्षा मोठा पाप लोकशाहीत असू शकतो का मला सांगा ती हाय मिळेल तुमची हाय मिळेल आज सगळ्या गावामध्ये सगळ्या गावामध्ये सगळ्या लोकांनी ठरवलं आणि भगीरथ दादानी पण ते ऐकलं हो, की लोक म्हणा म्हणतात आम्ही पुढारांचं नेत्यांचं ऐकणार नाही ही निवडणूक आता लोकांनी आपण संग्रामाच्या वेळेस त्या चळवळीत आपण सहभागी नाही होऊ शकलो पण ही आपली परीक्षा आहे आता ही निवडणूक राहिली नाहीये ही चळवळ आहे लोकांमधली चळवळ आहे आणि हुकुमशाहीच्या विरोधातली ही चळवळ आहे आणि म्हणून ही निवडणूक माझी नसून ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे ही आरक्षण मिळण्याची लढाई आहे ही लोकशाही वाचवण्याची लढाई आहे ही शेतकऱ्यांना न्याय मिळण्याची लढाई आहे ही महिलांना सन्मान मिळण्याची लढाई आहे ही मंगळवेड्याच्या दुष्काळग्रस्त गावाला पाणी मिळण्याची लढाई आहे मग त्याचे भाजपला गेलं तर आपण समजायला पाहिजे की ते मत आरक्षणाच्या विरोधातलं मतदान मत भाजपला गेलं तर आपण समजायला पाहिजे तिथे शेतकऱ्यांच्या विरोधातलं मतदान आहे समाजाला गेला तर आपण समजायला पाहिजे की मंगळवेड्याचा पाणी प्रश्न जो तो आहे तो नाही सुटला पाहिजे म्हणून ते मत भाजपला गेला म्हणून मी तुम्हाला विनंती करते की सतर्क राहा रात्र वैराची आहे गावतील राहू नका पंधरा दिवस राहिले खरी श्रद्धांजली भावके साहेबांना जर अर्पित करायची असेल तर महाविकास आघाडीचा सा उमेदवार त्या ठिकाणी आपण आशीर्वाद स्वरूपात आपण मला मतदान करा आणि शंभर टक्के मी तुमचा विश्वास सार्थ करीत विजय तुमचा झाला पाहिजे पहिला आवाज जर लोकांनी शेतकऱ्याचा या ठिकाणी आणि त्यांनी जो विश्वास दाखवला तर शंभर टक्के आम्ही सगळे मिळून सार्थ करू एवढंच या ठिकाणी सांगते आणि आपली रजा घेते लोकनायक न्यूज